नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं आपलं प्रकरण चाललंय तेविसावं, भ्रम विधौ सणकौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत चार ते सहा. आपला भाग चाललाय एकशे सत्तरावा. प्रथम आपण चौथा दोहा ऐकूयात.
हम भी पाहन पूजते होते रन के रोज, सद्गुरु की कृपा भये डार्या सिरथे बोझ. हम भी पाहन पूजते होते रन के रोज, सतगुरु की कृपा भये डार्या सिरथे बोझ.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. रन, रन म्हणजे अरण्य, रोज, रोज म्हणजे नीलगाय किंवा खेचर. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जर आम्ही दगडाची पूजा करू तर ती गोष्ट वनात चरणाऱ्या नीलगाई समानच आहे. आमच्यावर तर सद्गुरूंनी कृपा केली आहे, त्यामुळे आम्ही मूर्ती पूजेचं ओझं डोक्यावरून उतरून टाकलेलं आहे. नीलगाय हा हरणाच्या जातीतील एक जंगलात आढळणारा पशु आहे. वरवर थोडंसं गायीचे साम्य असल्यामुळे याला नीलगाय असं नाव पडलेलं आहे. वाळवंटी प्रदेशात पाण्याशिवाय हा पशु बरेच दिवस राहू शकतो, परंतु तिथे गवत उगवत नसल्यामुळे गवताच्या आशेने दगडावर डोकं घासत तो असतो. या नीलगाईचा कबीरांनी दृष्टांतासाठी उपयोग केलेला आहे. भक्त मूर्तीच्या चरणी डोकं ठेवतो म्हणजे जणू काही नीलगाईप्रमाणे दगडावरच डोकं घासतो. मूर्तीपूजा म्हणजे जणू काही नीलगाईचं दगडावर डोकं घासणंच आहे. गवत काही मिळत नाही, पण त्यातून कष्ट मात्र पदरी पडतात. तसंच केवळ मूर्तीपूजा करत राहून ईश्वर काही भेटत नाही आणि केवळ मूर्तीपूजेचे कष्ट मात्र साधक सहन करत राहतो. कबीर सांगतात की आम्हीही जर मूर्तीपूजा करतच राहिलो असतो तर त्या नीलगाईसारखीच आमचीही स्थिती झाली असती. पण सद्गुरूंनी आमच्यावर कृपा केली, ज्ञानचक्षू उघडले, त्यामुळे मी मूर्तीचा भार टाकून म्हणजे डोक्यावरून उतरवला आणि तो टाकू शकलो. मूर्तीपूजा हे सगुण भक्तीमधील महत्त्वाचं प्राथमिक अंग जरी असलं तरी साधक जर ईश्वर भक्त फक्त मूर्तीतच मानत असेल तर ती पूजा केवळ बाह्य देखावाच ठरेल. निर्गुण निराकार ईश्वराची कल्पना करता येतच नाही, होतही नाही. म्हणून भक्तांनी त्याला सगुण साकार रूप दिलेलं आहे. पण मूर्तीत असणारा ईश्वर सर्व ठिकाणी भरलेला आहे हे ज्ञान करून घ्यायचं आहे. कबीरांनी हे ज्ञान करून घेतलेलं असल्यामुळे ते मूर्तीपूजेच्या पहिल्याच पायरीवर अडकून राहिलेले नाहीत. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
पूजत होतो दगडा आम्ही नील गाय समान, गुरु कृपेने सरले आता मूर्ती पूजेचे भान. पूजत होतो दगडा आम्ही नील गाय समान, गुरु कृपेने सरले आता मूर्ती पूजेचे भान.
पाचवा दोहा ऐकूयात.
जेती देखो आत्मा तेता सालिगराम, साधू प्रतशी देव है नहीं पाथर सुका. जेती देखो आत्मा तेता सालिगराम, साधू प्रतशी देव है नहीं पाथर सुका.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. या जगामध्ये जितके जीवात्मे आहेत तितक्या शाळीग्रामाच्या मूर्ती आहेत. म्हणजेच प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या मूर्तीची पूजा करतो. मग कबीर इथे म्हणतात की साधू तर स्वतः देव आहेत, मग त्यांना दगडाची पूजा करण्यात काय लाभ आहे? शाळीग्राम हा काळसर, निळसर अशा रंगाचा एक जीवाश्म दगड असून नेपाळमध्ये गंडकी नदीत किंवा हिमालयातील स्पिती भागातील काळ्या खडकात आढळतो. हे दगड विविध आकाराचे आणि रंगाचेही असतात. त्यावरून अनेक प्रकार आहेत. काळ्या रंगाचा शाळीग्राम विष्णूचा आहे. गडद हिरवा रंग जर असेल तर नारायणाचा असतो. लालसर प्रद्युम्नाचा प्रतीक मानला जातो. याला विष्णूचं प्रतीक मानलं असल्यामुळे याला पूजेमध्ये विशेष स्थान आहे. घरोघरी देवघरात हे शाळीग्राम असतात. म्हणून कबीर म्हणतात की जेवढे जीवात्मे तितके शाळीग्राम आहेत, परंतु प्रत्येक जीव हा देवस्वरूपच असल्यामुळे पत्थराच्या किंवा दगडाच्या मूर्तींची पूजा करण्याचं काहीही काम नाही. प्रत्येक जीवात्म्यामध्ये ईश्वर पाहणं हीच खरी पूजा आहे. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
जीवात्मे जे जितके असते तितके शाळीग्राम, देव दिसता जीवात्म्यामध्ये दगडाचे नाका. जीवात्मे जे जितके असते तितके शाळीग्राम, देव दिसता जीवात्म्यामध्ये दगडाचे नाका.
दोहा ऐकूयात सहावा.
सेवै सालिगराम को मन के भ्रांति न जाई, शीतलता सुपने नहीं दिन दिन अधके लाई. सेवै सालिगराम को मन के भ्रांति न जाई, शीतलता सुपने नहीं दिन दिन अधके लाई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. जे शाळीग्रामाची पूजा करतात त्यांच्या मनातील अज्ञानांधकार दूर होत नाही. त्यांच्या मनातला स्वप्नात सुद्धा शांतता लाभत नाही. दररोज अशांतीची आग मात्र भडकलेली असते. सर्वसाधारणपणे मनुष्य पूजा करताना काहीतरी मनात हेतू ठेवून करत असतो. अगदी भौतिक इच्छा जरी ठेवली नाही ना तरी आपलं कल्याण व्हावं ही तरी इच्छा असतेच. अशी इच्छा ठेवून जे परमेश्वराची पूजा करतात त्यांच्या इच्छेला तर अंतच नसतो. त्यामुळे मनात अशांतीची आग ही कायमच धगधगत राहते. मनातील लोभ, हिंसा, भय, संदेह, विकार दूर होत नसतील तर अशा भक्तीचा काहीही उपयोग नाही. दगडाच्या मूर्तीतच देव पाहणाऱ्यांचं अज्ञान नाहीसं झालेलं नसतं. कबीरांनी एके ठिकाणी हेही सांगितलेलं आहे की एक राम दशरथ का बेटा, एक राम घटघट में लेटा. राम केवळ मूर्तीतच नसून तो प्रत्येक जीवात्म्यात आहे. त्या सर्व व्यापक निराकार परमात्म्याचं ज्ञान करून घेणं हीच खरी भक्ती आहे. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या मराठी साखीबरोबरच आजचा भाग इथेच संपवूयात.
पूजता शाळिग्रामा मनचे भ्रांती न जाई, शांती त्या स्वप्नी मिळेना अधिक वाढत जाई. पूजता शाळिग्रामा मनीची भ्रांती न जाई, शांती त्या स्वप्नी मिळेना अधिक वाढत जाई.